नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 55% डीए वाढीचा लाभ कधी? अधिवेशन निर्णयानंतर जुलै वेतन पेन्शन सोबत दिला जाईल वाढीव महागाई भत्ता. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार, या संदर्भात अधिकृत शासन निर्णय कधी निर्गमित होईल याकडे राज्य कर्मचारी पेन्शनधारकांचे लक्ष लागले आहे. सध्या राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत प्रलंबित असणारा महागाई भत्ताबाबत निर्णयाची दाट शक्यता वर्तविण्यात येत आहे. वित्त विभाग मार्फत प्रस्ताव. प्राप्त माहितीनुसार राज्याच्या वित्त विभाग मार्फत राज्यातील सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 2% वाढीव डीए वाढीबाबतचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. सदर डीए वाढ ही दिनांक 1/1/2025 पासून लागू केली जाणार आहे. यामुळे राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांना दिनांक 1/1/2025 पासून डीए थकबाकीसह वाढीव 2% महागाई भत्ता दिला जाईल. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा एकूण डीए देखील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे 53% वरून 55% इतका होईल. जुलै वेतनासोबत वाढीव डीए. अधिवेशनात डीए वाढीबाबतचा निर्णय घेतला गेल्यास राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै पेड इन ऑगस्ट वेतन पेन्शन देयकासोबत प्रत्यक्ष डीए वाढीचा लाभ अनुज्ञेय केला जाईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.